नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी.
तर स्वामिनी ना सकाळपासून तर आता किती वाजले ग?
आता लगे 8 वाजत असं वाजले असं.
हा, 8 वाजले असं ना.
तर झोपेलच आहे.
एक तास बी उठली नाही. काल तरी उठली होती, पण आज बिलकुल उठेल नाही.
उगा 10-20 मिनिटं उठली असं एवढ्या काळात.
उठती आणि लगेच झोपून राहते.
काही शिसू केली तर उठती, नाही तर झोपेलच आहे ती. आणि ती आता रात्री बरोबर 12 वाजता उठती.
उठती.
आणि सकाळी हा.
4 पर्यंत जागती.
4 पर्यंत.
डायरेक्ट जागीच राहते ती, झोपतच नाही कशी, डोळाच नाही लावत.
आणि डोळे मग हे करून.
रातचं बापू गप्पाच सांगणं पडते तिला.
तिला गप्पा सांगायला लागते, तिला घेऊन फिरणं लागतं. ती रडत नाही. रात्री बी ती उठती तर रडत नाही, परेशान नाही करत. फक्त ती म्हणते, तुम्ही दोघं जागी राहा. मग आम्ही आता आरगी पारगी जागी.
हा, गप्पा सांगा मला, हातावर घ्या, थोडस घरात घेऊन हिंडा.
हा.
तर विषय असा होता आजचा, कमेंट येऊ राहिला की सोनूच्या मम्मीचं मंगळसूत्र कुठे आणि हे काय नवीन केलं का काय तो?
नाही नाही, नवीन नाही केलं.
तर मग काय झालं मंगळसूत्र?
आत्याला माहिती, आत्याला विचारा.
मी गावाला गेलते बहिणीची, तर मग तिची आजी आहे ना पोत गाठी ती, मग मी घेऊन गेले सोबत की तिथून गाठून आणीन आणि मग मी देईन तिला. आता आता आणलं मी आण दिलं.
हा, तर वडगाव वाखरी म्हणून गाव आहे जालन्याजवळ, माझ्या मावशीचं गाव आहे.
हा.
नाही, माझ्या मावशीचं आणि यांच्या मावशीच नाही. माझ्या आत्याचं गाव आहे, माझ्या मामाचं गाव आहे, माझ्या आत्याच्या पोरीचं गाव आहे, माझ्या मावशीचं गाव आहे.
हा बरं, आमचे अर्धे सगळे पाहुणे रावळे तिथं आहे. तर माय गेली होती, माझ्या मावशी वारलेल्या आहे ना पाठीमाग.
हा.
तर त्याचं काहीतरी होतं ना आता कार्यक्रम.
कार्यक्रम नव्हते, असं भेटायला गेलते परत.
मला वाटलं ते काही.
नाही ना.
नाही,
ते अजून लांब आहे.
लांब आहे.
अच्छा अच्छा, हा. तर माय गेली ती, तर सोनूच्या मम्मीची आजी राहते तिथं.
हा.
माय आजी.
माय.
तर ती पोत गाठी ती, तर ही माय घेऊन गेली मग पोत गाठाला, तर आणली की मग गाठून?
आता गाठून नाही आणली ती आजी.
माझी आजी मम्मीची ते.
औरंगाबादला जायला.
अरे देवा. तर आपल्या ज्या ताई आहे ना व्हिडिओ पाहणाऱ्या, तर त्यांनी कमेंट केलं एक दोन की मंगळसूत्र बा मोल्ड काय, तंगी तुंगी चालू इथं.
नाही नाही.
दाखवू त्यांना?
हा, दाखव दाखव.
ते मधल्या कपाटात ठेवलं मी आता उघडून.
मधला का?
हा, आणि तिथून दुसरी कृष्णाची हे आहे ना, ती पिशवी माझ्याकडे द्या.
उद्या मी तिथून गाठून आणीन आता.
हा.
ते आईला दम नाही निघाला, मग मी ते देऊन टाकलं त्याजवळ.
ते आता उद्या गाठून आणीन, कारण की आम्ही आता नेहमी.
गाठायची काऊन आहे परत?
ती सव्वा महिना झाला तर गाठीत असते.
सव्वा महिना झाला.
अच्छा.
तिची गाठीन, मै गाठीन. हे बा, हे आता आणली.
हा, तर पोत आहे, मोडली नाही. आम्ही गरज बी पडली तर मोडत नाही, ठेवतो.
नाही.
हा, परत सोडून
मंगळसूत्र मोडू नाही तर मोडीतच नाही. जोडे मंगळसूत्र मोडीत नाही.
पण मग आता एखाद्या वेळेस लयच मुसीबत आली तर काही न काही करणं पडन ना.
ठेवतो ना.
मग असं ठेवलं जातं ना.
हा, ठेवले आम्ही याच्या अगोदर गरज पडली होती तर. तर ह्यावेळेस आम्हाला खरंच पैशाची गरज होती. आता विषय निघाला म्हणून सांगतो. तर सोनूच्या मम्मीचे 3 ग्रामचे कानातले, काय म्हणते त्याला?
हा. बास्केट रिंगा.
हा, म्या ठेवलेले.
हा, आत्ता परवाच ठेवल्या, मम्मी हे घातल्या आता.
तर सोनारांना 15,000 रुपये दिले.
तर मी एक महिन्यानं सोडणार आहे. मै तंगी लई दिवसाची नाही, एक महिना बी नाही, 8-10 दिवसाचीच तंगी आहे, मला पैसे येणार आहे.
हा, तर मग सोनूच्या पप्पा म्हणे सध्या दे, मी तुला सोडून देईन. म्हणलं मग आपलं जर काही काम होत असेल तर मग मी दिल्या.
हा, झालं काय?
नाही, ही पोत काही मोडली गिडली नाही, असं काही वाटू नका देऊ.
नाही.
आणि त्या दिवशी मी झोपेल होते सकाळी, तर आईना माझी उशाला होती, मी काढून ठेवते हिला तर डोळ्यात गिळ्यात जाईल म्हणून, तर त्यांनी झोपेतच सांगितलं आणि घेऊन गेल्या. म्हणलं हा जा मग.
तर कसं आहे मंडळी, आमचे पैसे थोडे लेट झाले, समोरून येणार होते ना, तर मग आता 8-15 दिवस, उद्या सलाप आहे आमचा, उद्या सलाप पडणार आहे, तर मग पैशाची लय गरज निर्माण झाली. तर मी बऱ्याच जणांना पैसे देतो आणि बऱ्याच जणांना सोडून बी दिले, बरोबर आहे. पण काय आहे, ज्यावेळेस आपल्याला गरज पडते ना त्यावेळेस कोण देत नाही. मी एक दोन जणांना मागून पाहिले आणि मला मागायला नाही चांगलं वाटत मंडळी. तर लय जवळचे होते, त्यांना मागून पाहिले, त्यांनी नाही दिले. तर मी सरळ सोनूच मम्मीला म्हणलं की असं असं आहे, मला दागिना ठेवायचा तुला. तर ती हा म्हणली आणि माझं काम धकलं. तर परत तिचं दागिना तिला सोडून देईन, कानातले 3 ग्रॅमचे.
हा.
माझं काम धकलं आता, तर तिचं बी मंगळसूत्र आहे.
हाय. आता उद्या आत्या गाठून आणल्यावर
हा, उद्या गाठून आणते आता.
हा, तर असं आहे मग.
आत्याला चेन दाखवू का?
हा.
आत्याला दाखायची राहिली ना.
तर काढून कोण ठेवले तो?
ते वावरात जायचं होतं म्हणलं, थोडे ढिले झाले तर बांधून घ्या दोऱ्यानी, तर म्हणून काढले होते.
हा, काय झालं, बऱ्याच ते म्हणून राहिले ते वावरात जात असते ना सव्वा महिना झाल्यावर, तर त्याचा व्हिडिओ टाकला नाही, तर आमचं जाणंच नाही झालं.
हा. जाणंच नाही झालं तर आता उद्या नक्की जाऊ.
काल हा.
उद्या आता स्लॅब आहे.
हा.
पण जाऊन येऊ.
बघू ना आता उद्या भेटतो की नाही टाइम.
परवा जायचं ना मग.
हा, परवा जाऊ.
हा, उद्या नका जाऊ.
तर एक कोल्हापूरची ताई आहे मा बहीण माझी.
व्हिडिओ बघतात ते आपले.
स्वामिनीची आत्या आहे. त्यांचं नाव
अर्चना सातवे.
भोसले सातवे असं नाव आहे त्यांचं. तर त्यांनी स्वामिनीला
हा.
हे घुंगराचे 2.5 बाराचे.
पाये 2.5 बाराचे.
छान आहे.
तर आम्ही तिला घातले बी, बरोबर तिच्या मापाची येऊ राहिले ना, अशी छमछम वाजू राहिली.
हो का?
हा.
ताईला म्हण मग आपल्या घरी या म्हणा.
हा.
ताईला आम्ही आधीच म्हणतो होतो घरी घेऊन या, पण
ताईला म्हणा, मग आपली आई बी म्हणती म्हणा या म्हणून.
हा, तर
ताईला आता ते व्हिडिओ बघत असेल तर सगळ्यांनी बोलवलेले आहे, तर या.
तर अर्चनाताई, तुम्हाला आमच्या घरी यावंच लागणार आहे.
हा, एकदा या.
आमच्या घराचं काम झालं ना तर तुम्हाला यावंच लागणार आहे, कारण माझ्या दोन्ही आईंनी इच्छा व्यक्त केली आहे की तुम्ही आमच्या घरी यावं. आता कोल्हापूर आमच्या इथून 500 ते 700 किलोमीटर आहे.
अगोदर तुम्ही आमच्या घरी या, मग नंतर आम्ही सगळी फॅमिली येऊ तुमच्या.
नाही नाही, आम्ही तर हिंड फिरच होणार आहे.
हा.
आमचं लेकरू हे झालं ना, थोडस टन्नक झालं, म्हणजे 6 महिन्याचं, वर्षाचं, तर आम्ही एकदा महाराष्ट्रभर हिंडून येणार आहे. कारण शिवकन्या गरोदर होती तर हिंडताना आलं आणि आता ती लेकरू लहान आहे तर हिंडताना येऊ राहिलं. आणि मला पहिल्यापासून हिंडाचा फिराचा शौक आहे. मी वर्षातून एकदा टूर काढत असतो.
बरोबर आहे.
आणि सगळं बरंच हिंडून येत असतो मी, पण आता काही हिंडता नाही आहे ना, तर आम्ही काढू टूर.
आता ती मोठी झाली.
त्यावेळेस तुमच्या घरी येऊ, पण तुम्ही पहिलं आमच्या घरी येणं पडतं तुम्हाला. हा, बोल.
या.
मस्त एक चैन आत्या.
हा, छान आहे, छान आहे बरं चेन. आत्याची चेन चांगली आहे. आता तिला चांगले वाजन असे पायात चुनचुन.
चुन चुन नाही, छमछम.
हा, छमछम का?
हा.
हा, छमछम.
तर असं आहे मंडळी, हाच विषय होता की मंगळसूत्र काही ठेवलेलं नाही, ते आहे फक्त गाठासाठी दिलं होतं. तर
बाई, ताई किती बारीक पाहत्या सोनूचे पप्पा, पण मला हे कळलं, बापरे.
हा, मग.
नाही ना, मग बरोबर आहे ना, बायाची जातीचं बारीकच राहतं निरीक्षण.
नजर बारीकच राहत असती.
आणि आज माझ्या साडीला बी कौतुक केलं, माझ्या साडीचं आहे ना.
कोणती साडी होती तुझ्या अंगावर?
ती मला अशीच आलेली होती, पण तू म्हणजे चांगल्या चांगल्या साड्या नेसत जाय रोज, एकच साडी नेसून बसती, म्हणून मी आज नवीन साडी नेसली होती.
आणि नेसाची आणि रोजची एक नेसाची.
सकाळी आपण स्वामिनीला जे चैन केले तिच्या आत्यानं, त्याचा व्हिडिओ टाकला होता का? त्या व्हिडिओत आहे ना?
व्हिडिओ मध्ये नेसलेली ती साडी.
हा हा, तर तशीच नेसा जाय म्हणे, साधी सिंपल बुवा.
आणि मला ते गाऊन ते घातल्यापेक्षा साड्याच छान दिसतात.
हा, ते गाऊन तरी एवढं माणूस असं अबुडबू दिसत.
नाही, पण मग ते एवढ्या दिवस गरज होती ना गाऊन घालायची बी. आता आम्ही खेड्यात राहत होतो, गाऊन बी चांगलं नाही वाटत, खेड्यातल्या लोकांना ते आवडत नसतं.
कोणी येतं जातं बी घरी तर मग त्याच्यामुळे
घरी बी कोणी कोणी चालूच राहतं दिवसभर.
तर त्याच्यामुळे मी सकाळी साड्याच नेसते.
हा, तर सोन्या कुठे गेला? झाला सोन्याचा अभ्यास?
हो, आमचे सोनूचे पेपर चालू आहे, इतका अभ्यास करू राहिला, म्हणतो आता पहिला नंबर आणून पाहू आता. आता गेलाय जास्त फ्रेश व्हायला, थोडं जातो 5-10 मिनिटं, येतो परत.
हा, आमच्यावर बी चिडचिड करू राहिला.
उठू नका म्हणतो मला.
दांगडू नका करू.
दांगडू नको.
मला काम नका सांगू.
हा.
तिकडं बसा.
आणि आता आम्ही दोघी बोलत होतो ना, आम्हाला म्हणून जरा हळूहळू बोला.
हळूहळू बोला, नाही तर मग इथून उठून जा.
उठून जा.
सिरियस आहे यावेळेस.
हा.
यावेळेस बहुतेक जिद्द लागल्यावानी आहेच त्याला.
जिद्द लागल्यासारखी. करू राहिला अभ्यास, इतका अभ्यास तो कधीच करत नव्हता.
माझं कसं राहतं, मी नेहमी नेहमी लांबण नाही लावत त्याच्या मागं, ए अभ्यासाला बैस, अभ्यासाला बैस.
मीच म्हणते.
मी नाही का जेव्हा रिझल्ट आला किंवा एखाद्या वेळेस खेळताना दिसला तर मग मी त्याला चांगलं धुनकून काढतो, तुला अक्कल आहे का, तुझे मायबाप पाय ना काय करू राहिले, तू काय करतो, मग चांगलं धुनकतो त्याला. पण नेहमी नेहमी नाही का चांगलं नसतं ना.
नाही बस.
नाही ना, पण आता हुशार आहे बरं, कोणी पण म्हणतं ते हुशार आहे.
खेळ बी सुधरू देत नाही त्याला.
नाही, पण त्याला काय सांगितलं मी आता, ही पहिली एक्झाम आहे म्हणलं बाळा, याच्यात तरी तू पहिला नंबर आण, म्हणजे कसं गल्लीत तुला सायकल खेळायला सायकल तरी येईल म्हणलं.
हा.
तर किती दिवसाची, 12 महिने झाले त्याला सायकल घ्यायची, सगळ्या मुलांकडे झाली, त्याच्याकडे सायकल नाही. तर त्याला आता ह्या रिझल्ट लागल्यावर पाहू आता काय होतं.
त्याला
म्हणलेले आहे की बरोबर पहिला नंबर येऊस त्याला सायकलच नाही पाहते.
हा, मी तेच म्हणून राहिलो, त्याला सांगेले बस. मग त्याला 11वीत येऊ त्याचा का 12वीत येऊ, तो आता 8वीला आहे, तवाच सायकल त्याला, तशी सायकलच नाही.
नाही नाही, मला
बरोबर आहे की नाही? कारण मेहनत केल्याशिवाय फळ मिळत नाही म्हणते ना, तर मग यानं मेहनत केली तेव्हा त्याला फळ मिळायला पाहिजे.
याला न मेहनत करता जर आपण सायकल दिली तर याला काही अर्थ नाही कळणार त्या गोष्टीचा. त्याला हे तर कळन की किती मला अभ्यास करणं पडला तेव्हा पप्पांनी सायकल घेऊन दिली. बरोबर आहे की नाही? पैसे थोडेच फुकट येते.
बरोबर आहे.
तर असं आहे मंडळी.
हा.
तर मग चला, धन्यवाद, बाय बाय.